डॉक्टर सूर्यवंशी कृषी फार्म्सची खरसुंडी पंचक्रोशी चर्चा होत आहे. खरसुंडीमध्ये भारती ICU हॉस्पिटलचे डॉक्टर तुकाराम सूर्यवंशी व त्यांचे चिरंजीव डॉक्टर विराज सूर्यवंशी यांनी खरसुंडीच्या फोंडा माळावर 20 एकर क्षेत्रात संपूर्ण केमिकल विरहित शेतीचा प्रयोग केला आहे. हॉस्पिटलमधून विविध आजारांचे निवारण करत असताना या आजारांचे एक प्रमुख कारण केमिकल असलेलं खाणं हे त्यांच्या लक्षात आल्याने डॉक्टर सूर्यवंशी यांनी केमिकल विरहित शेतीचा प्रयोग केला आहे.
खरसुंडीमध्ये आपण गेल्या काही 4-5 वर्षापासून या आंब्याच्या बागेचं प्रयोजन करत आहोत. आंब्याची बाग ही कम्प्लिटली गौसेवेवरती आणि गौसेवा करत करत ह्या बागेचं निर्माण आम्ही केलेलं आहे. या बागेमध्ये आजपर्यंत आपण कोणत्याही रासायनिक खतांचा किंवा फंगिसाईड, पेस्टिसाईड कुठल्याही प्रकारचा रासायनिक खतांचा वापर न करता गाईच्या गोमूत्रातून आणि शेणामधून ज्या आपण 24 घनमीटरचा आपला बायोगॅस तयार केलेला आहे. बायोगॅस स्लरीचे खूप मोठे प्रोजेक्ट आपण आपल्या महाराष्ट्रात खरसुंडीसारख्या ठिकाणी उभा करून त्याच्यातून आपण जे स्लरी दिवसाला साधारणतः 5000 लिटर स्लरी आपल्याकडे तयार होते, त्याच पद्धतीत घनजीवामृतसुद्धा आपण बनवतोय, दशपर्णी अर्क आपण बनवतोय. त्याचसोबत गायींचा दुधामधून जे आपण दही बनवून त्याचा तूप त्याच्यामधून नैसर्गिक बिलोना पद्धतीने, वैदिक बिलोना पद्धतीने त्याचं तूप आपण काढतोय. तुपाचा आपण गेले 7-8 वर्ष झालं संचय करून ठेवतोय, कारण ते मेडिकली जे लोक ज्यांना मेडिकली काही इलनेस आहेत त्यांच्यासाठी ते खूप चांगल्या पद्धतीने त्याचं काम आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. जे तूप निघून जे ताक उरतं त्या ताकाचा वापर आपण ह्या आंब्यांच्या फंगिसाईड, पेस्टिसाईडसाठी आपण ह्या गोष्टींचा वापर करतोय. ही पूर्ण आंब्याची झालेली वाढ आपण बघतो ही नॅचरल आणि नैसर्गिक पद्धतीने झालेली आहे. आंबा आपण झाडावरच पाडाला पिकवणार आहे आणि त्या पद्धतीत आपण यावर्षी सेल करणार आहे. अक्षय तृतीयाचे या मोक्यावरती आपण आंब्याची विक्री चालू करणार आहे. यापैकी बऱ्यापैकी 50 ते 60% बाग आपण एक्सपोर्ट करत आहोत या वर्षीपासून आणि राहिलेले चांगल्या प्रतीचा जो अजून काय माल आहे किंवा जो आंबा आपल्या शेतामध्ये उगलेला आंबा आहे तो आपल्या आपतेष्टांसाठी आणि आता नाथनगरीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी येत्या काही दिवसातच आपण चालू करणार आहे. अवश्य भेट द्या ह्या फार्मला, अवश्य भेट द्या आणि गायींची सेवा आम्ही कशी करतोय, गौसेवा कशी आहे, गायींचं काय महत्त्व आहे हे पण आम्हाला भेटला तुम्ही तर आम्ही एकदा तुम्हाला समजावून सांगू. सर्वांनीच गौसेवा करावी. महाराष्ट्रात हिंदू संस्कृती आणि आत्ता ज्या पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीत प्रत्येकाच्या दारी एक गाय असावी ही आमची मनोकामना आहे.
आणि गाय काय करून देऊ शकते याचं उदाहरण ह्या बागेमधून आम्हाला तुम्हाला दाखवायचं आहे. 5 वर्षापूर्वी हा जो डोंगर बघताय तुम्ही, हा जो माळ बघताय, या माळावरती अक्षरशः ही बाग आपण ब्लास्टिंगचे खड्डे घेऊन याच्यामध्ये एक एक कोळी पुरून ह्या आंब्याचं संगोपन आपण करत आहोत इतकी वर्ष. आणि ज्या लोकांना बिलीव्ह नाही होत की विदाऊट केमिकल आणि रासायनिक खतांचा वापर न करता बाग होऊ शकते, तर हे तुम्ही बघा, ह्या दगडाच्या ढेकळात दगडात अशा पद्धतीची बाग निर्माण होऊन आणि ह्याच्यापैकी आम्ही काही आंबे आता जे थोडेसे आले होते ते चाकूनसुद्धा बघितले. अप्रतिम क्वालिटीचे, एकदम अप्रतिम क्वालिटीची त्याची चव आहे आणि त्याच पद्धतीत ही बाग आपण डेव्हलप केलेली आहे. अवश्य सगळ्यांनी भेट द्या. त्याच्या पाठीमागून जो कामतला जाणारा रोड आहे त्या रोडवरतीच आपली ही फर्म आहे. फर्मचं नाव आहे Suryavanshi natural farming and resources. याच्यामध्ये आपण आंब्याचं उत्पादन घेणार आहोत यावर्षी. त्याच पद्धतीत तुपाचा संचय आहे. ओल्ड एज घी तुम्हाला या पद्धतीमध्ये मिळणार आहे. याचबरोबर आपण अजूनही काही जे प्रोडक्ट्स आहेत आता डाळिंबाच्या बागेसाठी जे लागणारे बऱ्यापैकी ऑर्गॅनिक ज्यांना करायचं डोक्यात आहे त्यांनी नक्की मला भेट द्या, नक्की फोन करा. फोन नंबर असणार आहे 84900000003, 84900000003.
अक्षय तृतीयेला खरसुंडीच्या ग्रामपंचायत शेजारी ओम शांती सेंटरजवळ केमिकल विरहित केशर आंबा विक्रीला ठेवला जाणार आहे. तिथून पुढे भारती हॉस्पिटलमध्येही हा आंबा ग्राहकांना मिळणार आहे. सूर्यवंशी डॉक्टर पिता पुत्रांच्या या केमिकल विरहित शेतीचा प्रयोग परिसरात चर्चेचा विषय आहे.